पाणी घातल्यावरही तुळशीचे रोप सुकते, त्यामागे आहेत ही कारणे. तुळशीचे रोप आपल्या भविष्यासाठी चांगले आणि वाईट असे दोन्ही संकेत देते. हिरवे टवटवीत पवित्र तुळशीचे रोप घरात प्रसन्नता आणते, तर कोरडी सुकलेली कोमेजलेली तुळस हे येणाऱ्या वाईट काळाचे संकेत देते. पाणी घातल्यानंतरही तुळशीचे रोप का कोमेजते याच्याशी संबंधित काही खास गोष्टी जाणून घेऊया. धार्मिक मान्यतांमध्ये तुळशीला देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते, म्हणूनच तुळस कोमेजणे ही अत्यंत अशुभ घटना मानली जाते. असे म्हटले जाते की कुटुंबावर कोणतेही संकट येण्यापूर्वी तुळस आपल्या पद्धतीने काही संकेत देते. तुळशीचे कोमेजणे किंवा सुकणे हे येणारी आपत्ती दर्शविते. अशावेळी तुळशीला रोज पाणी दिल्यावर आणि सेवा करूनही फायदा होत नाही आणि दिवसेंदिवस ती सुकते. सुकलेली तुळस देते या दोन गोष्टींचे संकेत. सुकलेली तुळस तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते की लवकरच कुटुंबावर काही संकट ओढवणार आहे. म्हणण्याचा अर्थ असा आहे की कुटुंबातील कोणत्याही सदस्याला एखादी अडचण येत असेल तर त्याची पहिली नजर घरात असलेल्या तुळशीच्या रोपावर पडते. कुंडलीत बुध ग्रह कमजोर असेल तर, जेव्हा कुंडलीत बुध ग्रह कमजोर असतो तेव्हा तुमच्या घरात गरिबी पसरू लागते आणि अशा घरात माता लक्ष्मी वास करत नाही. अशा घरांमध्ये हिरवी झाडेही सुकायला लागतात, कारण नैसर्गिकरित्या हिरव्या गोष्टी बुध ग्रहाशी संबंधित मानल्या जातात. जेव्हा बुध कमजोर असतो तेव्हा झाडे सुकायला लागतात. पुढील गोष्टी केल्यास या अडचणी दूर होतील. संततीसाठी उपाय. जर तुमची मुले तुमचं ऐकत नाहीत किंवा आटोक्याच्या बाहेर गेले असल्यास पूर्वेकडून असलेली तुळशीची 3 पाने मुलांना कोणत्या ना कोणत्या स्वरूपात खाऊ घालावी. ते तुमचे ऐकू लागतील, तुमच्या आज्ञेचे पालन करतील. व्यवसायात वृद्धीसाठी. व्यापारातील अडचणी दूर करण्यासाठी तुळशीचा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. जर तुमच्या घरातील लोकांच्या उत्पन्नात घट होत असेल तर दर शुक्रवारी नैऋत्य दिशेला ठेवलेल्या तुळशीवर कच्चे दूध आणि मिठाई अर्पण करून विवाहित स्त्रीला दान करा. यामुळे व्यवसायात यश मिळते. नोकरी करणाऱ्यांसाठी तुळशीचा उपाय. तुम्ही एखादे काम करत असाल आणि ऑफिसमधला बॉस किंवा सहकारी तुम्हाला त्रास देत असतील तर सोमवारी ऑफिसला जातात 16 तुळशीच्या बिया एका पांढऱ्या कपड्यात बांधून ऑफिसच्या बाहेर कच्च्या जमिनीत पुरून टाका. यामुळे ऑफिसमध्ये तुमचा मान सन्मान वाढेल.